आम्ही सत्तेत आल्यास शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असं आश्वासन विद्यमान सत्ताधाऱ्यांनी दिले होते, परंतु या आश्वासनाचा सरकारला विसर पडला आहे. कर्जमाफी करू असं आम्ही म्हटलोच नाही असं वक्तव्य सत्ताधारी करत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे आणि शेतकऱ्यांच्या समस्येला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती तसेच संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रहार संघटनेनं सरकारविरोधात एल्गार पुकारला असून आज मध्यरात्री आमदार काशीराम दादा पावरा यांचे करवंद नाक्यावरील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं टेंबा आंदोलन करण्यात आले. विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदारांनी आपापल्या पक्षाच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. आम्ही निवडून आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं ते म्हणाले होते. आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अशी जनतेला साद घालून ते निवडून आले होते, परंतु आता कर्जमाफीबाबत चकार शब्दही बोलत नाहीत. म्हणून आज महाराष्ट्रातील शेतकरी आसमानी संकटांनी कर्जाच्या खाईमध्ये डुबलेला आहे. राज्यात प्रत्येक दिवसाला सात शेतकरी आत्महत्या करत असल्याचं अहवाल सांगतोय. म्हणून शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर प्रहार हे आंदोलन करत असल्याचं प्रहार जनशक्ती पक्षाचे शिरपूर तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांनी यावेळी सांगितलंय.